परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात आधार अपडेट केंद्र चालू आहे. परभणी शहरातले आणि ग्रामीण भागातले नागरिक आपले आधार दुरुस्तीचे काम करण्यासाठी दररोज चकरा मारत आहेत. त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची जास्तीची आधार सेवा केंद्र व मनुष्यबळ वाढवावे यासाठी निवेदन देण्यात आले आहे.
मी प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील, युती जिल्हा अध्यक्ष, शिवसेना परभणी. आज आम्ही अ, इथे कलेक्टर साहेबांना एक निवेदन द्यायला आलो होतो, कारण की जे बाहेरचे आधार कार्डचे ई केंद्र आहेत, जे अपडेट करायला ई केंद्र बाहेर जे होते ते आता बंद करून तहसील कार्यालयामध्ये इथं ई केंद्र त्यांनी चालू केलेलं आहे. पण प्रॉब्लेम असा होतो की तिथे चार ते पाचच जण तिथं सिस्टम ऑपरेटर आहेत आणि गर्दी तिथं खूप वाढलेली आहे. ज्या अ, म्हातारे माणसं असतात, ज्यांच्या पगारी असतात, परत अ, लाडक्या बहिणींचे काही आहेत, अ, लहान मुलं जे आहेत त्यांचे नवीन आधार कार्ड काढायचे आहेत आणि आधार कार्डची रिलेटेड जे काही प्रॉब्लेम आहेत अपडेट करायचे वगैरे सगळे, परत टेन्थ क्लासचे मुलं आणि ट्वेल्थ क्लासचे मुलं ह्यांना ॲडमिशनसाठी तुमचं आधार कार्ड अपडेट करावं लागणार आहे. ह्याच्यासाठी इथं खूप जास्त गर्दी होत आहे. टेन्थ आणि ट्वेल्थचे जे स्टुडंट्स आहेत त्यांना फॉर्म भरण्यासाठी एक लिमिटेड टाईम दिलेला आहे सरकारने आणि सगळी ऑनलाईन प्रक्रिया झालेली आहे ॲडमिशनची. तर ते आधार कार्ड अपडेट नसल्यामुळे किंवा त्याला अपडेट व्हायला इथे टाईम लागत असल्यामुळे त्या मुलांचं एक एक दोन दोन दिवस वाया जात आहेत आणि जर त्यांच्या टायमात इथं सगळं काही आधार कार्ड अपडेट झालं नाही तर त्यांचा एक वर्ष गॅप पडू शकतो आणि त्यांचा फ्युचरवरती त्यांचा इफेक्ट पडू शकतो. त्याच्यामुळे आम्ही इथं मान्य कलेक्टर साहेबांना मागणी करायला आलो होतो की तुम्ही तिथे अजून ऑपरेटरची आणि सिस्टमची संख्या वाढवा. आणि आमच्या कानावर अशा पण गोष्टी आल्या की काही लोक तिथं अ, पैसे मागत आहेत, त्याच्यामुळे ते जर तुम्हाला कोणी पैसे मागत असेल तर तिथं पैसे देऊ नका. तिथं बोर्ड लावलेला आहे, जेवढे पैसे आहेत तेवढेच द्या. वरचे कुणी जर मागितले तर त्यांना कुणीही पैसे देण्यात येऊ नये, ही आमची तुम्हाला अ, सूचना राहील.